होता डोंगरावरती झाडाला मुळावरती खोडाला फांद्याला. नमस्कार. खूप सुंदर पाऊस पडलेला आहे, सगळीकडे हिरवळ पसरलेली आहे. पाठीमाग हिरवागार झालेला डोंगर दिसतोय. चिमुकले अतिशय उत्साहाने या ठिकाणी उभा आहेत आणि आता डोंगराचंच गाणं घेऊयात. एक झाडाचं गीत आहे, खूप मजेशीर गीत आहे, बडबड गीत आपण घेऊयात आणि आपण सर्वजण मोठ्यानं कृतीसह म्हणूयात. एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. हा, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, मुळावरती खोड, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, मुळावरती खोड, खोडाला फांद्या, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. हा, एक होता डोंगरावरती झाडाला मुळावरती खोडाला फांद्याला पान, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. हा, एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, मुळावरती खोड, खोडाला फांद्या, फांद्याला पान, पानात फुल, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, मुळावरती खोडाला, फांद्याला, पानात फुलाला फळ, फुलाला फळ, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. म्हणा, एक होता डोंगरावरती झाडाला, मुळावरती खोडाला, फांद्याला, पानात फुलाला, झाडावरती चिमणी, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावरती झाड, झाडाला मूळ, मुळावरती खोड, खोडाला, फांद्याला, पानाला, फुलाला, झाडावरती चिमणीच घरट, चिमणीच घरट, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. एक होता डोंगर, डोंगरावरती झाडाला, मुळावरती खोडाला, फांद्याला, पानात फुलाला, झाडावरती चिमणीच घरट्यात, घरट्यात अंडे, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला. हा, एक होता डोंगरावरती झाडाला, मुळावरती खोडाला, फांद्याला, पानात फुलाला, झाडावरती चिमणीच घरट्यात अंड्यात, अंड्यात पिल्लू, हिरवळ बाजूला, हिरवळ बाजूलाच होती, हिरवळ बाजूला.
एक होता डोंगरावरती झाडाला मुळावरती खोडाला फांद्याला पानात फुलाला झाडावरती चिमणीच घरट्यात अंड्यात पिल्लू करत पिल्लू करत हिरवळ बाजूला हिरवळ बाजूलाच होती हिरवळ बाजूला. Very good. तुम्ही सगळी पिल्लच आहात आणि तुम्ही सुद्धा खूप छान चिवचिव करता. मस्त गाणं म्हटले. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठीच. वा.